Hi, I am Doctor Shefali Kundan Patil आणि मी गायनेकोलॉजिस्ट आहे. ट्वेंटी वन इयर्सपासून इथे नवी मुंबईला प्रॅक्टिसमध्ये आहे आणि बरेचसे प्रश्न जे मला कवर करता आला होता मागच्या व्हिडिओमध्ये ते मी केलं आहे. आता मी थोडेसे अजून प्रश्न जे असतील ते कवर करायचा प्रयत्न करणार आहे. कच्चे दूधमध्ये तर पाश्चराईज नसतो, ते त्याच्यात साल्मोनेला बॅक्टेरियाज असतात, ते ब पोटासाठी चांगले नसतात. त्याच्यातनी आपल्याला लूज मोशन लागू शकतो किंवा इतर फीवर वगैरे येऊ शकतो. तर कच्चा दूध अवॉइड करायचं. तो पाश्चराईज जरी असलं तरी आपण उकळून दूध घ्यायचं. आणि ज्यूसमध्ये नॉर्मल ज्यूस बाहेरचा अवॉइड केला तर खूप चांगलं आहे, कारण पहिले तीन महिन्यामध्ये तुम्ही ऑलरेडी त्रास आहे, कारण वॉमिटिंग चालू आहे, मूड स्विंग्ज आहे, बॉडी थकवासारखी वाटते. तर अजून आपण ज्यूस बाहेरचं घेऊन लूज मोशन जर झाले तर तुमचे त्रास वाढणार. तर बाहेरचं जेवढं होऊ शकतो तेवढं दूध अवॉइड करावा आणि कच्चा दूध पण, सॉरी ज्यूस पण अवॉइड करावा आणि कच्चा दूध पण अवॉइड करायचं. गरम आपण जे करतो ते नॉर्मल गरम असला तर ठीक आहे, पण जर आपण खूप गरम पाणी किंवा जॅकुझी किंवा असा हॉट वॉटर बाथ किंवा स्टीम असं घ्यायला जर बघायला गेलो तर पहिले तीन महिन्यामध्ये ते अवॉइड करायचं, कारण बॉडी टेम्परेचर जर बदलला तर बॉडीचे पाणी कमी होते, डिहायड्रेशन होते. ते डिहायड्रेशनमुळे तुम्हाला हीट स्ट्रोकसारखे सिम्पटम होऊ शकतात, तुम्ही चक्कर खाऊन पडू शकतात. बाळाला डायरेक्ट तसा प्रॉब्लेम नाही आहे, पण तुला प्रॉब्लेम झाला, बेबी मदरला प्रॉब्लेम झाला तर बेबीला प्रॉब्लेम होणारच, म्हणून ते अवॉइड कम्प्लिटली करायचं. नॉर्मल कोमट वॉटर बाथ जे आपण घेतो ते ओके आहे. प्रेग्नन्सीचे पहिले तीन महिन्यामध्ये ट्रॅव्हलिंग अवॉइड करायची जेवढी होऊ शकते तेवढी, कारण माझ्याकडे जे पेशंट येतात ते आता माझे नातेवाईक, भावाची मुलगीची लग्न आहे, भावाचं लग्न आहे, मी जाऊ का माझ्या गावात, असे असतात. पण अवॉइड केलं तर खूप चांगला असतो. पण ट्रॅव्हलिंग टू वर्क प्लेस जर असेल, तुम्हाला कामाला जायचं आहे, तर मी सांगू शकत नाही का तू घरी बस, काम सोडून घरी बस, it is not good. तर travelling, train travelling is allowed. Bus आणि ऑटोची ट्रॅव्हलिंग खूप अवॉइड करायचा प्रयत्न करायचा. Walking is a good exercise. तर तुम्ही थोडाफार जर जायचं आहे रेल्वे स्टेशनपर्यंत वॉक करून जाऊ शकता, किंवा तुमचे ओला ड्रायव्हरना सांगायचं का तू प्रेग्नंट आहे, आणि अवॉइड केलं तर सर्वात बेस्ट आहे. ॲक्च्युली हे खरं नाही आहे. मोड आलेले गोष्टी पहिले तीन महिन्यामध्ये ते हाय प्रोटीन असतो, घेतलं तर चांगलं आहे, पण तुम्ही कच्चे असे घेऊ शकत नाही. त्याला उकळून घेतलं किंवा सॅलड करून घेतलं किंवा भाजी करून घेतली तर बेटर आहे. पण मोड आलेले वस्तू पहिले तीन महिन्यामध्ये बेबीसाठी खूप चांगलं असतं. तव्यावर परतून थोडंसं तुमचं सॅलडसारखं करून किंवा भाजी करून खायची, पण कच्चे खाऊच नाही. कॉफी ही खूप चांगली ड्रिंक आहे, सर्वांना खूप आवडते, पहिले प्रेग्नंट पेशंटला अगोदर हे सगळे रेस्ट्रिक्शन न होते का तू असं खाऊ नको, तसं करू नको, पण आता आपण रेस्ट्रिक्शन डालतो. तर अजून एक रेस्ट्रिक्शन आहे का कॉफी कंटेनिंग बेवरेजेस, म्हणजे कॉफी किंवा ग्रीन टी जे ज्याच्यात कॅफिन आहे ते अवॉइड करायचं पहिले तीन महिन्यात. तसे दोनशे मिलीग्रॅम कॉफी अलाउड आहे पहिले तीन महिन्यामध्ये, पण आपण दोनशे मिलीग्रॅम कसे धरणार, किती कॉफी घ्यायची, किती पावडर टाकायची, दुधात घ्यायचं का कच्चा घ्यायचं दू पाणीमध्ये, तर हे सगळं प्रश्न अवॉइड करायला प्रेग्नन्सीमध्ये कॉफी टाळा. हे सांगतात का as per as per N H S National Health Society आपण कॉफी घेतली तर बाळामध्ये पण वीकनेस असा प्रकार होऊ शकतो पुढे जाऊन, पण लाँग टर्म स्टडी अशी काही नाही आहे की नक्की होणार. तर ऑलवेज it is better me avoid करू माझ्या बेबीसाठी, तर अवॉइड कॉफी आणि caffeine containing beverage, that is green tea, avoid green tea also. पपई खाल्ल्यामुळे गर्भपात होतो हे खरं आहे, पण पिकलेली पपई खाल्ल्यामुळे होत नाही. जी कच्ची पपई असते किंवा हाफ पिक पिकलेली असते त्याच्यामुळे गर्भपात होऊ शकतो. ती पण पपईची गर कारण नाही आहे गर्भपातची, पपईची जे कारण आहे ते पपईचे बी बी आपल्या पोटात जायला ना पाहिजे, म्हणून ते चुकून कधी एखादी गेला किंवा तू पपई खाल्ली, डॉक्टरने सांगितलं it is rich source of vitamin E, मी खाल्ली आणि समजा पुढे जाऊन ब्लिडिंग स्टार्ट झाली किंवा अबॉर्शन झाले तर घरचे लोक पण ब्लेम करणार. म्हणून पपई आणि पायनॅपल हे दोन वस्तू असे जे आपण सांगतो प्रेग्नन्सीमध्ये अवॉइड करा. फर्स्ट तीन महिना तर अवॉइडच करायला सांगते, पण जर पेशंटला असं आहे का बावल मुवमेंट चांगलं होत नाही, पपई खायची गरज आहे, तर गर खायचं आहे, बी आणि खालचा भाग आणि वरचा भाग हे पूर्ण क्लीन कर क्लीन करून थोडंसं एक वाटीमध्ये शंभर ग्रॅम असं घ्यायचं. प्रेग्नन्सीचे पहिले तीन महिन्यामध्ये पोटाला क्रॅम्प होऊ शकतो, कारण बाळा, जशी मी पहिले व्हिडिओमध्ये सांगितली होती का बाळाचे गर्भपिशवीला बाळासाठी रक्ताची सप्लाय वाढते, तर क्रॅम्प येऊ शकतो कारण रक्ताची सप्लाय वाढली आहे, बाळ पोटात वोममध्ये काहीतरी ॲक्शन होते त्याच्यामुळे क्रॅम्प येऊ शकतो. आणि ब्लिडिंग होणं, कधी कधी आम्ही बघितलं आहे का पेशंटला दर महिने पाळीसारखं ब्लिडिंग होते, तर असं पण होऊ शकतो. पण हे खूप not लाईकवाला सिम्पटम आहे, मीन्स हे सिम्पटम्स डॉक्टरांनाही आणि पेशंट आणि फॅमिली मेंबर्सला पण आवडत नाही. म्हणून रेस्ट घ्या, खूप चांगलं जेवण करा, चांगलं पाणी प्या, मोशन कडक होऊ देऊ नका, तर स्पॉटिंग होणार नाही. आणि स्पॉटिंग should alarm you की something is going wrong with the baby, पण असं नाही का एव्हरी टाईम रॉंगच असणार आहे, कधी कधी चांगलं पण होतो. ते it is ते बाय म्हणजे मै प्रेग्नंट पेशंटनी डिसाईड करायचं. मी माझ्याकडून जे आहे ते फक्त केमिकलचा वास, that is formalin, किंवा ते आपण जे स्ट्रॉंग केमिकल घरी वापरत असेल, ॲसिड वगैरे टू क्लीन, ते वास अवॉइड करायचं. बाकीचे जे आहे ते तिचे हिशोबाने, कधी कधी राईस उकळलं ते वास आवडत नाही, कधी कधी फोडणीचा वास आवडत नाही, तर हे तिच्या हिशोबाने तिने अवॉइड करायचं. आमच्याकडून केमिकलचा वास, पार्लरमध्ये यूज होणारे फॉर्मल्डिहाईडचा वास, हे सगळं अवॉइड करायचं. मी ह्याच्यात जेवढे मला प्रश्न आठवले किंवा मा विचारले गेले ते मी आन्सर करायचा प्रयत्न केला आहे. अजून जे असतील ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये कवर करायचा प्रयत्न करणार आहे. Thank you.